कागल तालुक्यामध्ये जी अभद्र युती झालेली आहे त्याच्या विरोधात ठामपणानं शिवसेना तर मोठी एकवटलेली आहे. त्यावेळी अनेक वेळा लोक म्हणतात मंडलिकांना एकटं टाकण्याचा प्रयत्न या निवडणुकीमध्ये झाला आहे, पण म्हणजे आपल्याला ठामपणानं सांगू इच्छितो, मला कोण एकटं टाकू शकत नाही.
करतील.
kolhapur जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब इथं उपस्थित राहिलेले आहेत. कागल तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीनं, सर्व उमेदवारांच्या वतीनं मी त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो. या सभेला सुरुवात करत असताना या गावचे स्वातंत्र्यवीर हुतात्मा हरिबा बेनाडे, हुतात्मा मल्लू चौगले यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करत असताना 2-4 दिवसापूर्वी जी दुःखद घटना घडली, या राज्याचे दुसरे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा यांचं अपघाती निधन झालं आणि म्हणून त्यांच्या निधनाच्या निमित्तानं सभा सुरू करत असताना पहिल्यांदा त्यांना आपण 2 मिनिटं श्रद्धांजली व्हावी हा मी विषय मांडतो. आपण सगळ्यांनी 2 मिनिटं त्यासाठी उभं राहावं.
परेड परेड सावधान.
विश्राम.
सर्वांनी बसून घ्यावं.
साहेब, या तालुक्यात शिवसेना, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष अशी आम्ही Mahayuti केलेली आहे. या Mahayuti चे पंचायत समितीचे 18 उमेदवार, शिवसेनेच्या चिन्हावर 16, एक स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा ऊस आणि एक विळा कोयता असे पंचायत समितीला उभा केलेले आहेत. आणि या सगळ्या उमेदवारांच्या विरोधात या तालुक्यामध्ये अनेक वर्ष एकमेकाच्या विरोधात लढलेले या निमित्तानं आमच्यासमोर विरोधक म्हणून आलेले आहेत. खरं म्हटलं तर या जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या निमित्तानं जेव्हा जेव्हा चिखलीमध्ये येतो त्यावेळी याच जिल्हा परिषद मतदारसंघानं मला 2 वेळा या जिल्हा परिषदेमध्ये काम करण्याची संधी दिली, जिल्हा परिषद अध्यक्ष मला केलं आणि माझ्यानंतर एका महिलेला, आमच्यातल्याच भगिनीला मी इथं सदस्य केलं, त्यांना जिल्हा परिषदचं सभापती केलं. पण अचानक त्यांचे कुठेतरी मिस्टर RTO आहेत आणि त्यांची बदली होईल आणि घाबरून ही मंडळी पळून गेली. आणि असं असलं तरी ठामपणानं या चिखली मतदारसंघातला बहादर सर्व मतदार आपल्या मागं उभा आहे. कागल तालुक्यामध्ये जी अभद्र युती झालेली आहे त्याच्या विरोधात ठामपणानं शिवसेना तर मोठी एकवटलेली आहे, पण सर्वच घटक पक्षाची सर्व मंडळी आम्हाला ताकदीनं आमच्या मागं उभा राहिलेली आहे. आणि मग हा मतदारसंघ खरं म्हटलं तर स्वातंत्र्यवीरांचा आहे, हा मतदारसंघ आजी माजी सैनिकांचा आहे आणि ज्या पद्धतीनं सैनिक देशाचं संरक्षण करतो त्याच पद्धतीनं कागल तालुक्यातली जनता या निवडणुकीमध्ये आदरणीय लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या स्वागतासाठी उत्सुक आहेत.
गावागावामधून जात असताना लाडक्या बहिणी शिंदे साहेबांचा एक दौरा इथं व्हावा अशा इच्छा व्यक्त करत होते. आज त्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. निश्चितपणानं या निवडणुकीचा विजय हा आपल्या आगमनानं होणार या माझ्या मनामध्ये शंका नाही. या तालुक्यामध्ये माझ्या वडिलांनी 4 वेळा आमदार, 4 वेळा खासदार म्हणून काम केलं आणि ज्यांना पाटबंधारे मंत्री म्हणून त्यांनी काम केलं त्यावेळी कागल तालुक्यातल्या तिन्ही नद्यावर धरणं बांधली आणि कागल तालुका सुजलाम सुफलाम करण्याचं काम केलं. आणि म्हणून कागल तालुक्यातला शेतकरी अतिशय स्वाभिमानाने या ठिकाणी काम करतो. कागल तालुक्यामध्ये 4 सहकारी साखर कारखाने आहेत. या सगळ्या साखर कारखान्यांना चांगल्या पद्धतीनं ऊस या निमित्तानं निर्माण होतो आणि म्हणून या स्वाभिमानी लोकांना पुढच्या काळामध्ये सुद्धा समाधानाचं वातावरण निर्माण झालं पाहिजे, सुरक्षित वातावरण निर्माण झालं पाहिजे, दडपशाही विरुद्ध आवाज नोंदवला पाहिजे. या भूमिकेतनं दडपशाही विरुद्ध लोकशाही अशा पद्धतीची निवडणूक या कागल तालुक्यामध्ये होत आहे. आणि म्हणून ज्यावेळी ज्यावेळी संकट येतं त्यावेळी अनेक वेळा लोकं म्हणतात मंडलिकांना एकटं टाकण्याचा प्रयत्न या निवडणुकीमध्ये झाला आहे. पण म्हणजे आपल्याला ठामपणानं सांगू इच्छितो, मला कोण एकटं टाकू शकत नाही. माझे नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत, या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर साहेब आहेत आणि तुम्ही सगळी जनता असल्यानंतर मला कोण एकटं टाकू शकत नाही. आणि म्हणून जनता विरुद्ध नेते अशा पद्धतीची विषम लढाई आहे. या लढाईमध्ये साहेब तुमच्या आशीर्वादानं आम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढा आत्मविश्वास या निमित्तानं आपल्याला देतो. कागल पंचायती समितीवर निश्चितपणानं भगवा शिवसेनेचा भगवा फडकवेल आणि kolhapur जिल्हा परिषद अध्यक्षसुद्धा शिवसेनेचाच होईल, हा आत्मविश्वास या निमित्तानं देतो. या ठिकाणी आमच्या स्वातंत्र्यवीरांचं स्मारक आहे. आपली सभा घ्यायची पण हा सगळा मंडप आम्ही सजवत असताना एक मोठी खण इथं होती, पालकमंत्र्यांचं आगमन झालेलं आहे. इथं खण होती आणि त्यात आम्ही चांगल्या पद्धतीने दुरुस्ती केली. लोकांची इच्छा अशी आहे, पालकमंत्री महोदय आलेले आहेत, आदरणीय उपमुख्यमंत्री आलेले आहेत, पुढच्या काळामध्ये सुद्धा विकासाचा निधी ज्या पद्धतीनं मुरगुड नगरपालिकेमध्ये आपण दिला, ज्या पद्धतीनं पालकमंत्री महोदय आम्हाला ग्रामीण भागामध्ये निधी देत आहेत, पुढच्या काळामध्ये सुद्धा तो आशीर्वाद निश्चितपणे आपण द्याल, हा आत्मविश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. या आघाडीचे आमच्या युतीचे सर्व उमेदवार अतिशय सुशिक्षित आहेत, कार्यकर्ते आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी जरी काम करत असले तरी लोकांच्यातले आहेत. अशा सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्यानं आपण विजयी करावं अशी मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. आदरणीय साहेबांचे मनोगत आपण ऐकायला उत्सुक आहात, पण अधिक न बोलता माझ्या वाणीला विराम देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.